सर्वांना नमस्कार. आज झालेली आहे आमची प्रभागाची मीटिंग. गाव पातळीवर काय काम केलं किंवा त्या समूहासाठी आपण काय उपाययोजना केल्या किंवा मग त्यांना उमेदचे कसे नियम समजून सांगितले का, त्याचा सर्व आढावा या मीटिंगमध्ये दिला जातो. कुठले कुठले निधी त्या महिलांना आपण दिलेले आहेत, कोणत्या समूहाला कुठला निधी गेलेला आहे आणि त्या निधींचे त्यांना तसे नियम सांगितलेले आहेत का. तर एक तीन प्रकारचे निधी शासन खरं तर उमेद अंतर्गत समूहांना देत असतं. पहिला आहे तो आहे आर एफ म्हणजे खेळतं भांडवल. नंतर आहे सी आय एफ हा उद्योग व्यावसायिक, ज्या महिला व्यवसाय करतात त्यांच्यासाठी. आणि तिसरा आहे बँक लिंकेज म्हणजे बँकेतून मंजूर होणारं कर्ज. तर मग असा सर्व तो आढावा आज घेतला गेला. खूप छान अशी मीटिंग झाली. खरं तर छान छान विषय, मग रेकॉर्ड ऑडिट असेल, रेकॉर्ड त्यांचं पूर्ण करून घेणं असेल, कुठले कुठले निधी त्यांना गेलेले असेल. आणि खरं सांगायला अभिमान वाटतो आहे की आत्ता आम्हाला ग्रामसंघ कार्यालय म्हणजे आमचं उमेदचं छोटंसं गाव पातळीवरचं ऑफिस असं आम्हाला ग्रामपंचायतीने देऊ केलेलं आहे. त्यासाठी मग छोटंसं जे ऑफिशियल साहित्य आम्हाला लागतं तेही ग्रामपंचायतने सहकार्य केलेलं आहे. शासन त्यासाठी निधी देतं, आम्हाला तोही निधी प्राप्त झालेला आहे. माझ्याकडे दोन ग्रामसंघांचं काम चालतं, एक आहे रणरागिणी आणि दुसरं आहे नवचेतना. तर आता दोन ग्रामसंघ म्हणजे काय, तर दहा समूहांचा जेव्हा एक समूह, दोन समूह आणि तीन समूह असे मिळून जेव्हा दहा समूह होतात, त्या दहा समूहांचा एक ग्रामसंघ तयार केला जातो. तर माझ्याकडे आहेत टोटल सव्वीस समूह. मग सव्वीस समूहांचं थोडंसं पेसा म्हणून एक आदिवासी भाग येतो आणि त्या आदिवासी भागातील महिलांचा वेगळा असा शासन निधी असतो, त्याच्यामुळे मग त्यांच्या योजना वेगळ्या असतात आणि थोडासा नियम वेगळे असतात. असं असल्याने माझ्याकडे आहेत दोन ग्रामसंघ. मग नवचेतनामध्ये सगळ्या आदिवासी महिला आहेत आणि रणरागिणीमध्ये मात्र O B C, N T, open अशा त्या जर थोड्याशा मिक्स महिला आहेत. काम दोन्हीही ग्रामसंघामध्ये फार अगदी अप्रतिम चालू आहे. महिलाही शेती करणारे आहेत, मजुरी करणारे आहेत, त्याच्यामुळे दोन्हीही जे सोर्स आहेत ते फार महत्त्वाचे घटक आहेत माझ्या महिलांसाठी, कारण आम्ही शेतकरी वर्गातून आहोत. शेती हे आमचं काय म्हणूया की एक स्वतःची हक्काची उपजीविका आहे आणि त्याला जोड म्हणाल तर मग थोडीशी मजुरी, या दोन गोष्टींवर आमचं आयुष्य चालतं. असं चालत असताना मग ज्या अडीअडचणी गाव पातळीवर येत होत्या की मग जर अडीअडचणीला रक्कम मागायची झाली तर तिची मागणी करायची कुठे, कारण बऱ्यापैकी आम्ही एकमेकांना एवढ्या मोठ्या मोठ्या रकमांच्या सहकार्य करू शकत नाही.
पन्नास हजार रुपये माझ्या आमच्या भागासाठी खूप झाले, एवढे तर ताई एकमेकींना देऊ शकत नाही. आणि मग बचत गट ही संकल्पना फार सुंदर खरं तर महिलांना, प्रत्येक ताईला उमेद देऊन जाते. अभियानाप्रमाणे अभियानातच उमेद आहे. आणि खरंच आज महिला लाख लाख रुपये फिरवतात, लाख लाख रुपयाचे व्यवहार करतात आणि खूप छान दर्जेदार काम चालू आहे. आणि मग अभिमान वाटतो सांगायला, जेव्हा मी मीटिंगमध्ये बसलेली असते तेव्हा खरंच अभिमानाने सांगावंसं वाटतं की माझ्या गावचं काम खूप छान चाललेलं आहे. मग महिलांच्या मासिक मीटिंग असेल, मासिक मीटिंगमध्ये घेतले जाणारे विषय असतील, मग तिथे माझा गाव माझा विकास असं थोडासा तो विषयाला सुरुवात असते. मग तिथे त्यांचं स्वच्छ पाणी असेल, रस्ता असेल, लाईट असेल, हे प्रामुख्याने विषय घेतले जातात आणि त्यावर आम्ही काम करतो. आता माझ्यानंतर गावपातळीवर काम बघतात त्या आहेत ग्रामसंघाचे पदाधिकारी, तिथे असते लेखापालताई, नंतर असतात अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव. अशा ह्या महिला आणि मी असे आम्ही टीम मिळून काम करतो. फार छान काम चाललेलं आहे. खरं तर जेव्हा महिला बाहेर पडतात आणि आता मीटिंग अटेंड करतात तेव्हा त्यांच्यात जाणवलेलं ते वेगळेपण.